मग 5 मिनिटं अगोदर सांगितलं तर येतील का?
नाही, आपण एक दिवस अगोदर पोस्ट टाकायची की मी आहे या वेळ येईल, तुम्ही जॉईन व्हा.
हो, हां, हां, हां.
पण असं येतात, पण हा टाईम नाही ना.
हां, आणि कोणी रँडमली कसं पण येऊ शकतं ना, काहीही प्रश्न विचारू शकतात.
आम्ही सगळे को आर्टिस्ट.
हाय.
हॅलो.
आज कुठल्या सिरियलमध्ये आपण?
आपण आहोत कमळीच्या सेटवर.
तर आम्हाला बघायला विसरू नका. हा ना?
हो, रोज रात्री 9 वाजता फक्त झी मराठीवर.
झी मराठीवर.
आणि मला या मी कधीतरी पण बघा.
<laughs>
झाले दोन जॉईन सगळे. हाय.
हाय.
कोण आहे टॉप फॅन्समध्ये बघूया, दोन जण पण ठीक आहे, अजून दिसत नाही, थोडा वेळ लागेल. तुम्हाला काही विचारायचं असेल आम्हाला तर विचारा, आम्ही नक्कीच प्रश्नाचे उत्तर देऊ.
हो.
देणार ना?
हो.
प्रियाताई?
हो.
काय यांचं सिरियलमध्ये नाव?
पार्वती.
पार्वती.
या सिरियलमध्ये नाव यांचं पार्वती आणि या सुजाताताई.
पार्वती अँड she is Sabita. सुजाताताई.
हां.
दिसत नाही ते अजून.
शो नाही होत. शपथ, म्यूट होतं, सॉरी.
अच्छा, म्यूट होतं आतापर्यंत.
Sorry, sorry, sorry.
Mute होतं आतापर्यंत, सॉरी.
Sorry, sorry, sorry. तर ह्या कमळी सिरियलमध्ये या पार्वती ताईचं कॅरेक्टर प्ले करतात, या सुजाता ताईंचं.
नमस्कार.
नमस्कार.
तर आम्हाला नक्की बघायला विसरू नका,
विसरू नका.
नका.
फक्त झी
झी
झी मराठीवर.
मराठी 9 वाजता कमळी.
मराठी रोज रात्री 9 वाजता.
सॉरी, हा म्यूट होतं. अजून काही सांगाल माझ्या फॉलोअर्सला?
फॉलो करा हिला आणि बघत राहा हिचे नवीन नवीन कंटेंट.
प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया आपण नंतर, चालेल ना?
हो.
हो हो.
चला, बाय बाय.
बाय.